श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. देवालयावरून गावाचे नाव सुद्धा कुणकेश्वर असेच प्रचलित झाले. सुमारे 11व्या शतकापासून प्रसिद्धीला आलेले हे स्थान म्हणजे कोकणातील धार्मिक व ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावा लागेल. कुणकेश्वर मंदिराइतके प्राचीन भव्य देवालय कोकणात इतरत्र कुठेच नाही. अशा या कुणकेश्वर मंदिराचा इतिहास सुद्धा तितकाच प्राचीन, रोमांचकारी आणि रहस्यमय असा आहे. कुणकेश्वर मंदिराच्या बाबतीत एक दंतकथा सांगितली जाते, ती अशी की कित्येक वर्षापूर्वी व्यापारी समुद्रामार्गे जहाज घेऊन चालला होता. त्यावेळी समुद्रात अचानक वादळ निर्माण झाले. जहाजासकट आता आपणालाही जलसमाधी मिळणार या भीतीने तो कासावीस झाला. इतक्यात जमिनीच्या दिशेने त्याला एक ज्योत पेटत असलेली दिसली. या ठिकाणी देवाचे स्थान असणार अशी मनाची खात्री करून त्याने त्या देवाकडे प्रार्थना केली की जर का आपले प्राण वाचवलेस तर या ठिकाणी तुझे मंदिर उभारीन. आणि आश्चर्य घडले, वादळ शांत झाले. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रा उत्सवात येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री संदीप साटम, भाजपा जिल्हा सरचिटणीस. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री किरण टेंबुलकर, sindhudurg जिल्हा युवक काँग्रेस कार्याध्यक्ष. क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Shri Anna Ghewari, Aishwarya gas agencies, Tejaswini Kirana general. Shri क्षेत्र कुणकेश्वर नगरीत भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक दयानंद पाटील, देवगड जामसंडे शहर अध्यक्ष, युवा मोर्चा भारतीय जनता पार्टी. यात्रोत्सव श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री धनाजी मोहिते, शासकीय ठेकेदार. तो व्यापारी आपल्या जहाजासहित सुखरूप किनाऱ्याला पोहोचला. मग ज्या ठिकाणी ज्योत दिसली तेथे पाहणी केली असता त्याला एक कणकेच्या राईतील शिवलिंग दिसले. मग बोललेला नवस पूर्ण करण्यासाठी त्याने कुणकेश्वराचे मंदिर बांधले. नंतर त्याने मंदिराच्या कळसावरून उडी घेतली व आपली जीवनयात्रा संपवली. त्या व्यापाऱ्याची उडी ज्या ठिकाणी पडली तेथे त्याची समाधी बांधण्यात आली. हीच दंतकथा कुणकेश्वराचा इतिहास म्हणून अलीकडच्या काळापर्यंत सांगितली जात होती. परंतु जसजशी कुणकेश्वराची प्रसिद्धी वाढत गेली तशी अभ्यासकांची दृष्टी येथे पडली. प्राचीन काळी जेव्हा मुसलमानी सत्ता हिंदूंना मुळासकट उचकटण्याचा प्रयत्न करत होत्या, त्या काळी एक मुस्लिम व्यक्तीकडून हिंदू मंदिर कसे काय उभारण्यात आले?
त्यामुळे ही दंतकथा अभ्यासकांना खटकण्यासारखीच होती. त्यामुळे कुणकेश्वराच्या इतिहासाचा अधिक चौकसपणे अभ्यास होऊ लागला. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सव. यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री शरद ठुकरुल, नगरसेवक, देवगड जामसंडे नगरपंचायत तथा भाजपा गटनेते. हर हर महादेव. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सव. यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. कुलस्वामिनी कृषी विकास सेवा केंद्र व कुणकेश्वर ॲग्रो सेंटर, बाजारपेठ, कुणकेश्वर. स्वागतोत्सुक प्रोप्रायटर श्री एकनाथ तेली व सौ सुमित्रा. हर हर महादेव. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री संतोष तारी, नगरसेवक, देवगड जामसंडे नगरपंचायत, भारतीय जनता पार्टी, देवगड. कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. हर हर महादेव. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सव. यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री अमित साटम, शिरगाव ग्रामपंचायत उपसरपंच तथा भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष, देवगड. क्षेत्र कुणकेश्वर नगरीत भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री विलास साळसकर, तालुका प्रमुख, देवगड शिवसेना. हर हर महादेव. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री निवृत्ती उर्फ बुवा तारी, नगरसेवक, देवगड जामसंडे नगरपंचायत, भारतीय जनता पार्टी, देवगड. 1960च्या सुमारास शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी कुणकेश्वर मंदिराला भेट दिली. त्यावेळी बाबासाहेबांनी मंदिर परिसराची चिकित्सक दृष्टीने पाहणी केली आणि थडगे म्हणून दाखवली जाणारी इमारत ही हिंदू मंदिराची असून आतील थडगे समजला जाणारा मातीचा ढिगारा बनावट असल्याचे साधार पुराव्यानिशी दाखवून दिले. अशा प्रकारे बाबासाहेब पुरंदरे यांनी कुणकेश्वर मंदिराच्या इतिहासातील सत्य परिस्थिती सर्वांसमोर आणली. त्यानंतर कोकणातील गावराटी पुस्तकाचे लेखक श्याम धुरी तसेच साप्ताहिक अणुरेणूचे माजी संपादक इतिहास संशोधक रणजित हिर्लेकर या अभ्यासकांनीही याविषयी संशोधन केले असून कुणकेश्वर मंदिर हे अरबी व्यापाऱ्याने बांधले नसून हे मंदिर कदंब, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव यासारख्या हिंदू साम्राज्य काळातील आहे आणि थडगे समजले जाणारी वास्तू ही एक बाटवलेले शिवमंदिर आहे असा निष्कर्ष सर्वांनी मांडला आहे. कुणकेश्वर संदर्भात लिखित ऐतिहासिक कागदपत्रे फारसे नाही. हर हर महादेव.
महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री संतोष किंजवडेकर, सरपंच, किंजवडे ग्रामपंचायत. श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत भाविकांचे हार्दिक स्वागत. सिद्धिविनायक ॲग्रो एजन्सी, कृषीविषयक सेवा, रासायनिक व सेंद्रिय खते, बी बियाणे व कीटकनाशके यांचे अधिकृत वितरक. प्रोप्रायटर विनायक जोईल, जामसंडे वाडातर रोड, तालुका देवगड. फोन नंबर 9404944494, 7350066333. क्षेत्र कुणकेश्वर नगरीत भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक कुणकेश्वर ग्रामपंचायत, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg. सरपंच श्री महेश ताम्हणकर, उपसरपंच श्री शशिकांत लब्दे, सदस्य श्री चंद्रकांत घाडी, श्री संदीप आचरेकर, सौ अनिता पेडणेकर, सौ अस्मिता नानेरकर, सौ सायली वाळके, कुमारी मनाली तेली, ग्रामसेवक गुणवंत पाटील तसेच ग्रामपंचायत येथील सर्व कर्मचारी. श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत भाविकांचे हार्दिक स्वागत. मालवणी जेवणाचा मनमुराद आनंद. हॉटेल वसंत विजय, शुद्ध शाकाहारी, मत्स्याहारी, मांसाहारी. सुमित्रा सृष्टी रेस्टॉरंट, पंजाबी, तंदूर, चायनीज. मेसर्स कोळंबकर मसाले, मसाले प्रॉडक्ट, प्रोप्रायटर कोळंबकर बंधू, देवगड तुळशीनगर, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg. Mobile number 9420260076. हर हर महादेव. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री निलेश पेडणेकर, चेअरमन, कुणकेश्वर सोसायटी, माजी उपाध्यक्ष, कुणकेश्वर शिक्षण संस्था. श्री मोहन पेडणेकर, प्रसिद्ध आंबा बागायतदार, कुणकेश्वर. हर हर महादेव. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक ॲडव्होकेट प्रणाली माने, माजी नगराध्यक्ष, विद्यमान नगरसेविका, प्रभाग क्रमांक 9, देवगड जामसंडे नगरपंचायत, भारतीय जनता पार्टी देवगड. श्री मिलिंद माने, सामाजिक कार्यकर्ते. हर हर महादेव. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री राजेंद्र शेट्ये, अध्यक्ष, देवगड मंडळ भाजपा. हर हर महादेव. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री मिलिंद साटम, भाजपा नेते, देवगड तालुका, भारतीय जनता पार्टी. हर हर महादेव.
महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री गणेश वाळके, उपाध्यक्ष, श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट. हर हर महादेव. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक योगेश चांदोस्कर, माजी नगराध्यक्ष, देवगड जामसंडे नगरपंचायत. सौ तन्वी चांदोस्कर, नगरसेविका, प्रभाग क्रमांक 6, भारतीय जनता पार्टी, देवगड. हर हर महादेव. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Swami residency, AC non AC room उपलब्ध. कॉलेज रोड, कंटेनर थिएटर नजीक, देवगड. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. marathi सत्तेच्या अस्तानंतर ब्रिटिश राजवटीच्या काळातही ब्रिटिशांनी या मंदिराची नोंद घेतलेली आढळते. ब्रिटिश सरकारशी एकनिष्ठ राहण्याच्या अटीवर मंदिराच्या मानकऱ्यांना एक सनद दिली होती. येथील दिवाबत्तीसाठी सालाना 99 रुपये खर्चाची तरतूदही ब्रिटिश सरकारने केली होती. ब्रिटिशकालीन दस्तऐवज असलेल्या बॉम्बे गॅझेटमध्येही कुणकेश्वराचे पुढीलप्रमाणे वर्णन आढळते. 1880 सालच्या बॉम्बे गॅझेटमधील माहितीनुसार मंदिराविषयी खालील माहिती दिलेली आहे. देवगड उपविभागात समुद्रकिनारी कुणकेश्वर गाव वसलेले आहे. या मंदिराचा पाया ग्रॅनाइट दगडाने बनवला असून मंदिराचे काम भक्कम करण्यात आले आहे. भगवान शंकराचे हे स्थान एका मुस्लिम व्यापाऱ्याने बांधले अशी दंतकथा सांगितली जाते, परंतु त्यास कोणताही सबळ पुरावा नाही. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच्या दगडांवर अप्रतिम कोरीवकाम केलेले आहे. कोल्हापूरच्या राज्यप्रमुखांनी 1680 साली या मंदिराचा जीर्णोद्धार केला. माघ महिन्याच्या शेवटच्या दिवशी येथे मोठी यात्रा भरते. यामध्ये तब्बल 10,000 भाविक सहभागी होतात. यात्रेच्या वेळी सलग 20 दिवस दुकाने उघडी असतात. यामध्ये कापड, मिठाई यांच्यासह जीवनोपयोगी वस्तू मिळतात.
यात्रेच्या काळात 15 ते 25 हजार रुपये उलाढाल होते. ही आकडेवारी 1872 सालची आहे. यावरून या देवस्थानच्या लोकप्रियतेची कल्पना येते. स्वातंत्र्यानंतर मंदिराचे काम जीर्ण झाल्यामुळे पुन्हा एकदा ग्रामस्थांनी उचल घेतली व त्यातून आजचे कुणकेश्वर मंदिर साकार झाले. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. आशा पौळ, भारतीय जीवन विमा निगम कणकवली शाखा, chairman, club member, MDRT USA. उपलब्ध सेवा: कोणत्याही शाखेचे प्रीमियम भरण्याची सोय, नवीन विमा प्रस्ताव, बंद पॉलिसीचे पुनर्जीवन, पॉलिसीवर कर्ज प्रस्ताव, pension plan, child career plan, death claim माहिती व मार्गदर्शन, आरोग्य प्लॅन सुविधा, टॅक्सेशन, टॅक्स सेव्ह प्लॅनिंग. LICच्या सर्व शाखांचे हप्ते स्वीकारले जात. LIC premium point, Umabai Barve library नजीक देवगड, कॉलेज नाका, मंगलमूर्ती आर्केड इमारत, देवगड. संपर्क 9422584069, 9420561192. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. श्री भैरी भवानी प्रतिष्ठान, आचिर्णे, तालुका वैभववाडी, जिल्हा sindhudurg. पुरस्कृत sindhudurg जिल्ह्यातील शेवटच्या घटकातील शेतकऱ्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शेतीविषयक विकासाला शाश्वत दिशा देणारी बळीराजा आत्मसन्मान योजना. Darshan cashew processing cooperative society limited. Shri Atul Raorane, आधारस्तंभ संचालक. श्री समीर रावराणे, अध्यक्ष. श्री सुरेंद्र तावडे, उपाध्यक्ष. संचालक मंडळ: श्रीमती चारुलता रावराणे, श्री दीपक बाईत, श्री सुहास गुरव, सौ नलिनी पाटील, श्री धुलाजी काळे, श्री मोहन रावराणे. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे, व्यापारी वर्गाचे तसेच देवभेटीसाठी येणाऱ्या देवस्वाऱ्यांचे हार्दिक स्वागत. श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट, कुणकेश्वर. Register number A 411, sindhudurg. मुक्काम पोस्ट कुणकेश्वर, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg. विश्वस्त मंडळ सन 2024-25 ते 2026-27.
अध्यक्ष श्री एकनाथ केशव तेली, उपाध्यक्ष श्री गणेश गोपाळ वाळके, सचिव श्री हेमंत वसंत वातकर, खजिनदार श्री उदय चंद्रकांत पेडणेकर, सदस्य श्री संतोष गोपीनाथ लाड, श्री संजय वासुदेव वाळके, श्री शैलेश बाळकृष्ण बोंडाळे, श्री महेश गणपत जोईल, श्री विलास चंद्रकांत वाळके, श्री मंगेश रमाकांत पेडणेकर, श्री अनिल कृष्णा धुरी, श्री दीपक केशव घाडी, श्री प्रमोद महादेव साटम, श्री श्रीकृष्ण अनंत बोंडाळे वंश परंपरेने, श्री विलास दत्तात्रय कुलकर्णी वंश परंपरेने, श्री महेश विठ्ठल ताम्हणकर सरपंच पदसिद्ध, तसेच ग्रामस्थ कुणकेश्वर. मंदिर संपर्क क्रमांक 7588445650.